लग्न सावधान. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागर. आज्ञा नव्हती वरुणी हिरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता कलेस दूर दारिद्र्य दुःख अवघे शांता पाठवी. हेरंबे गणनायका गजमुखा भक्त भाऊ तेजस्वी शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा, गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र महेंद्र तनया चिर्मवती वैदिका शिष्प्रभा वेदी वेदवती महासुरनंदी स्वस्थ गया गडकी पूर्णपणे जलो समुद्रा सहिता कार्याला सदा मंगल सावधान. काशी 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 कांची अवतिक मधुपुरी माया अयोध्या बरीशी श्री मधु द्वारवंती सपूज्ञान जानकी का विकात प्रीतीवरी शक्र धर्मपरायणे अनुपमे जीवर्णिले कौतुके ते कल्याण वधूवराशी के कुर्यात सदा मंगल सावधान.
सावधान.
सदा मंगल सावधान.
सावधान.
राजा भीमा रुक्मिणी नायका देखुनी चिंता करी ही कन्या सगुणावर निपुवर कौणासी म्या दिजेय. आता एक विचार कृष्णा नवरा त्याशी संपूर्ण म्हणे रूप रकमा पुत्र वडील त्याशी पूर्णे कार्यात सदा मंगल सावधान. शुभमंगल सावधान.
शुभमंगल
कौरमारी कमला मजा कमलालजा कमलेश्वरी कमलिका काली कौलु कमलुती काला रात्री कमला कत्यायनी कालिका कल्याणी कलिका कल्यापाणी हैराणी करुणिया कल्लोळाणी कामाशी करवीर वासनी सदा कर्तव्य ती मंगल शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान. हेर हेर हेरबा गणनायक हेरबा गणनायक गजमुखा सिद्धीश्वर मोरया चिंतावाशी विनायका तव असो भक्ता सदावी दया. दान अन्याय न मागता शुभ तुझे अन्न शुभ तुझे स्नान राहू मुखी न न दोरतास करू कुणी जगती या तिथी राहू दे सतमुखी यदरुद्रे आमुखी राहू दे सतमुखी. शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान. वाजंत्री वाजवा.
ए अंगावर येईल रे.
फिरायचा गेला आपलं.
बॉम्ब नको, बॉम्ब नको घेऊ, बॉम्ब नको रे, बॉम्ब.
सुवर्ण फटाकडा लावलाय मोर काय.
झाला. बॉम्ब नको, पाऊस लावा, आपटी मारा. बॉम्ब नको, बॉम्ब नको.
काय पेटतच नाही.
बॉम्ब आहे का रे? बस कर काय ग.
तिथं जाऊ पाचल.
शेवटची. हे जवळ
पाऊस आहे.
हे काय करणार आहे पुढचं? मी कसला वाजला? कसला व्यवस्थित वाजला?
मी नुसतं धरतंय. धरले लावले की दोन रेषे आहेत त्या.
बोलायचं आपण सगळं बंद करा. हातावर कुठं वाजवले माझ्या
आडवा कशाला केला?
अरे माझ्या दवाखान्यात जाईल.
आहे घरात घरात आहे. डायरेक्ट पिशवी आली त्यांना काय म्हणावं.
बॉक्स घेऊन जावा.
सारखं बघ.